पार्टिसिपेट होणार आहे. हे आता दहा दहावं वर्ष. याच्या अगोदर बारामती बारामती मित्रमंडळाच्या माध्यमातून आपण करत होतो, पुणे टू बारामती. परंतु त्यानंतर दोन हजार साधारण तेरा चौदा नंतर आपण इकडे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाकडे चालू केलं. हम्म नाही नाही नाही. आणि या स्पर्धेमध्ये आपण काही विद्यार्थ्यांना सुद्धा शेअरिंग करण्यासाठी, कारण काल बारामतीमध्ये मी मिटिंगला गेलो तेव्हा अनेक मुख्याध्यापक किंवा कार्यकर्ते म्हटले की ही स्पर्धा पाहण्यासाठी आमचे विद्यार्थी सुद्धा उत्सुक असतात आणि एक चांगली राष्ट्रीय सायकल स्पर्धा पाहण्याचा योग त्यांना मिळतो, हे फार मोठं समाधानाची बाब आहे. तुम्हाला काय किंवा सर तुम्हाला सर.
नमस्कार. सर्वात महत्वाचं म्हणजे मागच्या वर्षीपासून सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाने रँकिंग सिस्टीम सुरू केलेली आहे ट्रॅक आणि रोडमध्ये. रोडमध्ये हे दुसरं वर्ष आहे आणि या वर्षी ही सायकल स्पर्धा, काल आमची परवा आम्ही एक्झिक्युटिव्हची ऑनलाईन इमर्जन्सी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये ही स्पर्धा ही ही जी पुणे बारामती स्पर्धा आहे ही रँकिंग मध्ये इन्क्लूड झाली. म्हणजे यामध्ये जे जे नंबर मिळवतील सायकलपटू त्यांना पॉईंट्स दिले जातील, ते पॉईंट्स त्यांचे त्यांच्या वर्षाच्या रँकिंगमध्ये कॅल्क्युलेट केले जातील. ज्या इतर ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धामधून जे रँकिंग द्यायची जी पॉईंट द्यायची जी सिस्टीम आहे त्या सिस्टीममध्ये ही स्पर्धा यावर्षी इन्क्लूड केलेली आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी लेवल वन रँकिंगमध्ये येईल आणि बऱ्याचशा गोष्टी असतात की अजून हे करण्यासाठी, अपग्रेड करण्यासाठी, त्या दृष्टीने पुढच्या वर्षी अजून चांगल्या पद्धतीने स्पर्धा आयोजित होईल. आणि ही आता रँकिंगमध्ये आल्यानंतर खेळाडूंच्या दृष्टीनं, सायकलपटूंच्या दृष्टीनं खूप महत्वाची स्पर्धा असेल. Thank you. बक्षीस रोख स्वरूपाचे म्हणजे किंग ऑफ घाटचे पहिले तीन आहेत, सासवडला जे येणार आहेत ते पहिले सहा आहेत आणि बारामतीत जे पोहोचतात ते पहिले वीस आहेत.
आणि याच्यासाठी आता नाही नाही आता मला मगाशीच फोन आला होता कॉलेज त्यामुळे उद्घाटनाला इथं प्रवीण तरडे शनिवारवाड्यावर उपस्थित राहणार आहेत आणि तिकडं ते लंके तो सुद्धा एक राष्ट्रीय प्लेअर आहे. मला वाटतं आता त्यांचा कोणता पिक्चर रांगडा हा पिक्चर प्रदर्शित झालेला आहे, त्याच्यासाठी ते बारामतीला आहे. शेळके सर.
एक सूचना, जी आत्ताची प्रेस नोट आहे त्याची सॉफ्ट कॉपी सर्वांना पाठवली जाणार आहे. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर सायकल फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या दहा वर्षापासून या सायकल स्पर्धेचे पूर्ण त्या संस्थेचे मानद सचिव आदरणीय कदम साहेब यांनी दिली. त्याच प्रताप जाधव सर सेक्रेटरी पत्रकारांना माहिती दिली. मला या ठिकाणी दोन गोष्टीचा नामोल्लेख करायचा आहे की साहेबांनी सांगितलंच आहे की स्पर्धा म्हणून नाही तर स्पर्धेमध्ये ज्या स्पर्धक सहभागी होतात, न्यूट्रल झोनमध्ये जे स्पर्धक सहभागी होतात किंवा सायकलपटू सहभागी होतात, हा एक सामाजिक जातो, हा एक त्याच्यामधला पहिला महत्वाचा उद्देश आहे. आणि सायकलिंगचं महत्व किंवा सायकलचं महत्व समाजाला कळावं हा दुसरा उद्देश असं मला वाटतं. या पत्रकार परिषदेसाठी व्यासपीठावर उपस्थित संस्थेचे मानद सचिव आदित्य कदम साहेब यांनी माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर संस्थेचे खजिनदार आमचे आभार, आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट मोहनराव देशमुख साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर संस्थेचे उपसचिव आदरणीय पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही या कार्यक्रमामध्ये आभार व्यक्त करतो. सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष विवेक जाधव सर व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी नोंद कुठे करायची वेबसाईट?
आणि गेली दहा वर्ष ज्यांच्या माध्यमातून ज्यांचा सपोर्ट आम्हाला मिळतो पुणे जिल्हा
सायकल फेडरेशन.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची नोंद पुढे करायची.
शिक्षण मंडळाला, ते Pratap Jadhav sir cycling federation of इंडियाचे सेक्रेटरी आहेत, त्यांचेही आभार व्यक्त करतो. ही पत्रकार परिषद आयोजित करण्यासाठी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या ऑफिसमध्ये सर्व सहकारी, वेगवेगळ्या महाविद्यालयाचे प्राचार्य, त्यांचे सर्व सर्व सहकारी यांनी गेली आठ दहा दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून ही पत्रकार परिषद घेतली. आणि सर्वात शेवटी की ज्यांच्याशिवाय या स्पर्धेला महत्व प्राप्त होणार नाही, समाजापर्यंत या स्पर्धेचा उद्देश पोहोचणार नाही, ते आपण सर्व पत्रकार बंधू, आपण या स्पर्धेच्या निमित्ताने आणि या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित राहिला त्याबद्दल पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने आणि सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या वतीने मी सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि साहेबांनी जो संदेश दिलेला आहे की या सायकलिंग स्पर्धेला संपूर्ण समाजामध्ये, केवळ पुण्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या स्पर्धेला महत्व प्राप्त करून येस येस त्याबद्दल पुन्हा एकदा आम्ही तुमचे सर्वांचे.